नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार 16 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळत आहे? काल दुपारनंतर काही प्रमाणात वाढ पाहायला मिळाली होती, पण आज पाहूयात बाजार समितीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 5500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3725 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4225 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4150 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4150 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे 7077 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4106 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4213 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 172 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 4050 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे 103 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये. मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.